विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपण live मध्ये प्रत्येक प्रकरणावरील आव्हानात्मक प्रश्नांचा विचार करत आहोत. आज आपण समरूपता या प्रकरणामध्ये जुलै दोन हजार तेवीस ला एक विचारलेला प्रश्न आहे. हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे, कारण जुन्या अभ्यासक्रमापासून हा प्रश्न परीक्षेला नियमित विचारला जातो चार गुणासाठी आणि अतिशय सोपा आहे. तर हा प्रश्न कसा सोडवायचा हे आपण पाहूया. तत्पूर्वी आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला विविध व्हिडिओचे नोटिफिकेशन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं फार गरजेचं आहे. आणि आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर एखादा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपला मिस होऊ शकतो. आणि म्हणून संपूर्णपणे नॉलेज मिळवण्यासाठी, संपूर्ण उदाहरणाचा अभ्यास होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावं. म्हणून आप आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर आपल्याला प्रत्येक व्हिडिओ पाहता येईल, प्रत्येक अपलोड झालेला सुद्धा व्हिडिओ आपल्याला पाहता येईल. आपण रिसेंट एक बोर्डाची प्रश्नपत्रिका जुलै दोन हजार चोवीस गणित भाग एक ची संपूर्णपणे अतिशय उत्कृष्ट रित्या एक्सप्लेनेशन सहित घेतलेली आहे. ज्यांनी कोणी ती पाहिली नसेल तर ती प्रश्नपत्रिका पाहावी. आपल्या प्लेलिस्टला बोर्ड प्रश्नपत्रिका जुलै दोन हजार चोवीस अशी ती आहे आणि आपण ती प्रश्नपत्रिका संपूर्णपणे कुठेही स्किप न करता पाहावी. म्हणजे आपल्याला प्रश्नपत्रिका कशी सोडवायची असते, कशी आली होती, हे सर्व काही नॉलेज आपल्याला मिळेल. ठीक आहे, तर आजच्या ह्या पिरियडमध्ये आपल्याला हा प्रश्न सोडवायचा. त्याच्यामध्ये आकृती वगैरे दिलेली नाही, आपल्याला यामध्ये आकृती काढणं आवश्यक आहे. आणि आकृती जर काढली तर तुम्हाला आकृतीला मार्क मिळतो. आकृती काढली या ठिकाणी तर त्याला अर्धा गुण मिळतो. त्यानंतर आपण या ठिकाणी कोणता गुणधर्म वापरणार आहोत, कोणता प्रमेय वापरणार आहोत, त्याला सुद्धा अर्धा गुण मिळतो. इथं सांगितलं कोन दुभाजक, शक्यतो या ठिकाणी त्रिकोणाच्या कोन दुभाजकाचे प्रमेय हे आपल्याला वापरावं लागेल. तर हे सोडवण्यासाठी सर्वप्रथम आपण आकृती काढू, म्हणजे या प्रश्नाचा उलगडा होईल. आकृती काढूया त्रिकोणाची. सर्वप्रथम आपण त्रिकोण पी क्यू आर ची आकृती काढू. आपल्याला साधी त्रिकोणाची पी त्रिकोण पी क्यू आर ची आकृती काढायची आहे साधी. हे आपण त्रिकोण पी क्यू आर ची आकृती काढली, याला नाव सुद्धा देऊ आपण पी क्यू आर. या प्रश्नाप्रमाणे चला, ही आकृती त्रिकोण पी क्यू आर ची काढली. पुढे कोन क्यू आणि कोन आर चे कोन दुभाजक, कोन क्यू आणि कोन आर चे कोन दुभाजक एकमेकांना बिंदू एक्स मध्ये छेदतात. म्हणजे याचा दुभाजक असा असेल, याचा दुभाजक असा असेल, हे दोन्ही दुभाजक कुठे छेदतात? बिंदू एक्स मध्ये. बघा, मी हा कोन दुभाजक काढतो, त्याच्यानंतर हा एक कोन दुभाजक काढतो. हे दोन्ही कोन दुभाजक ज्या ठिकाणी छेदतात त्या बिंदूला आपल्याला काय नाव द्यायचं आहे? एक्स नाव द्यायचं आहे. तर हा याचा कोन दुभाजक झाला. हे दोन कोन समान, हे दोन कोन समान, आणि हा जो बिंदू आहे या बिंदूला नाव काय द्यायचं? एक्स, कारण हा कोन दुभाजक आणि हा कोन दुभाजक, कोन क्यू चा आणि कोन आर चे कोन दुभाजक एकमेकांना बिंदू एक्स मध्ये छेदतात. पुढे जसं प्रत्येक ओळ वाचून आकृती पूर्ण करू. रेषा पी एक्स ही बाजू क्यू आर ला बिंदू वाय मध्ये छेदते. पी एक्स कुठे आहे? म्हणजे हा बिंदू निश्चितच जोडायचा आहे. हे पी एक्स हे झालं, बाजू क्यू आर ला म्हणजे याला कोणत्या बिंदूमध्ये छेदते? वाय. इथं जे छेदला त्या बिंदूला आपण नाव द्यायचं आहे. तर अशा प्रकारची ही आकृती आपण काढलेली आहे. हे दोन कोन दुभाजक आहेत. ओके, आता याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा हे येणार नाही. आपण हे काय करू, हे जे कोन दुभाजक आहे ते आपण या रेषेपर्यंत नेऊ, पोहोचू. हे सुद्धा या बाजूपर्यंत आपण हा कोन दुभाजक नेऊया. ठीक आहे, पुढे बघा त्रिकोण पी क्यू आर मध्ये आता आकृती आली का बरोबर बघून घ्या. त्रिकोण पी क्यू आर मध्ये, या पी क्यू आर मध्ये कोन क्यू आणि कोन आर चे कोन दुभाजक एकमेकांना बिंदू एक्स मध्ये छेदतात, छेदले. रेषा पी एक्स ही बाजू क्यू आर ला बिंदू वाय मध्ये छेदते. तर आता सिद्ध काय करायचं बघा, ते सर्व आहे का? पी क्यू अधिक पी आर बरोबर आहे क्यू आर, सॉरी छेद क्यू आर बरोबर आहे पी एक्स छेद एक्स वाय. आता हे सिद्ध करायचंय आपल्याला. मग आता हे सिद्ध करताना आपल्याला काय करावं लागेल, एकेका त्रिकोणाचा विचार करावा लागेल. बघा सर्व ही आकृती काढली, एवढी परिपूर्ण आकृती काढल्याच्या नंतर आपल्याला याला अर्धा गुण दिला जातो. ही आकृती आपली पूर्ण झाली. तर यामध्ये तुम्हाला दोन मुख्य दोन त्रिकोण दिसतात. बघा हा एक त्रिकोण आहे आणि हा एक त्रिकोण आहे. इकडचा त्रिकोणाचं नाव सांगतो मी तुम्हाला. पहिला त्रिकोण पी वाय क्यू हा दिसतो तुम्हाला, पी वाय क्यू. या पी वाय क्यू त्रिकोणामध्ये, एवढ्याच त्रिकोणामध्ये बघा हा क्यू एक्स या पी वाय ला इथं कोन दुभाजकाचा गुणधर्म वापरावा लागेल, कारण क्यू एक्स हा या कोनाचा दुभाजक आहे हे आपल्याला माहित आहे. क्यू एक्स हा या कोनाचा दुभाजक आहे आणि म्हणून कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार या कोनाच्या समोरच्या बाजूला हा कोन दुभाजक ते कोन समाविष्ट करणाऱ्या बाजूच्या प्रमाणामध्ये विभागतो. म्हणजे पी एक्स छेद एक्स वाय बरोबर पी क्यू छेद क्यू वाय असं आपल्याला लिहिता येतं. ओके, तर एक एक पायरी आपण या ठिकाणी लिहूया. सर्वप्रथम मी लिहितो त्रिकोण पी क्यू वाय च्या संदर्भात. त्रिकोण पी क्यू वाय मध्ये बघा हा हा त्रिकोण तुम्हाला लक्षात आला असेल, तेवढाच त्रिकोण पहा पी क्यू वाय. त्रिकोण पी क्यू आय मध्ये कोन क्यू चा कोन दुभाजक कोन क्यू चा कोणता आहे तो? Q x. Q x हा कोन दुभाजक आहे, कोन दुभाजक आहे. एवढं क्लिअर? आता कोन दुभाजक आहे म्हणजे आपण फक्त आता एवढ्याच त्रिकोणात पुरतच विचार करायचा. कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार, म्हणून कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार, कोन दुभाजकाच्या कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार काय सांगता येईल आपल्याला? पी क्यू, हे पी क्यू छेद क्यू वाय एवढंच घ्या, पी क्यू छेद क्यू वाय, कारण एवढाच त्रिकोण आहे ना आपला. पी क्यू च्या समोरची बाजू कोणती आहे? पी क्यू च्या पी क्यू च्या रेषाखंड कोणता आहे? पी एक्स छेद क्यू वाय च्या क्यू वाय चे हे काय घ्यावं लागेल? X Y. हे झालं विधान नंबर एक. अतिशय सोपं बघा, याला कुठल्याही प्रकारचा अभ्यास करण्याची गरज नाही. आता या त्रिकोणामध्ये या, कोणता त्रिकोण आहे तो? त्रिकोण पी वाय आर मध्ये, त्रिकोण पी वाय आर मध्ये पी वाय आर मध्ये सुद्धा आपल्याला काय सांगता येईल की कोन आर चा, बरोबर आहे, रेख कोणता? आर एक्स हा कोन दुभाजक आहे, कोन दुभाजक आहे. आणि म्हणून इथं सुद्धा आपल्याला या त्रिकोणाच्या बाबतीत बघा, हे त्रिकोण आहे, या कोणाचा हा दुभाजक आहे, इथं पक्षामध्ये दिलेला आहे. याचं कारण तुम्ही लिहू शकता, कोन दुभाजक आहे कशावरून? पक्षामध्ये दिलं, इथं सुद्धा पक्ष. मग आता कोन दुभाजकाचा गुणधर्म वापरा, म्हणून कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार, कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार काय सांगता येतं पाहता. पी आर हे घ्या, पी आर छेद पी आर छेद काय घ्यावं लागेल? आर वाय किंवा वाय आर काही लिहिलं तरी चालेल, आर वाय बरोबर आहे. पी आर च्या जवळचा हा रेषाखंड कोणता आहे? पी एक्स. आणि आर वाय च्या जवळचं कोण आहे? X Y. हे झालं विधान नंबर दोन. आता विधान एक आणि विधान दोन कडे बघा. विधान एक आणि विधान एक दोन मध्ये उजवी बाजू समान आहे, पी एक्स छेद एक्स वाय, पी एक्स छेद एक्स वाय.
हे काय आहेत? गुणोत्तर आहेत. गुणोत्तर हे पहिलं पद दुसरं पद, पहिलं पद दुसरं पद या दुसऱ्या गुणोत्तराचं. तर हे दोन गुणोत्तर आणि हे दोन गुणोत्तर आपल्याला विधान एक आणि दोन वरून कळतं ही उजवी बाजू समान आहे, म्हणजे उजव्या बाजूचं गुणोत्तर हे एकच आहे. याचा अर्थ डाव्या बाजूचे हे जे दोन गुणोत्तर आहेत ते दोन गुणोत्तर समान आहेत, कारण याची किंमत हीच आहे, याची किंमत हीच आहे, म्हणजे या दोन्ही गुणोत्तराची किंमत एकच आहे, पी एक्स छेद एक्स वाय. याचा अर्थ गुणोत्तर पी क्यू छेद क्यू वाय आणि गुणोत्तर पी आर छेद आर वाय हे कसे आहेत? समान आहेत आणि ते दोन्हीही कशा बरोबर आहेत? पी एक्स छेद एक्स वाय बरोबर आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी असं लिहू शकतो, विधान एक व दोन वरून, विधान एक व दोन वरून आपल्याला असं सांगता येतं की हे पी क्यू छेद क्यू वाय हे गुणोत्तर बरोबर आहे. कोणत्या गुणोत्तराबरोबर आलं? पी आर छेद आर वाय बरोबर आलं, आहे की नाही? आणि हे दोन्ही गुणोत्तर समान आहे कशावरून सांगितलं? कारण याची किंमत पी एक्स छेद एक्स वाय, याची सुद्धा किंमत पी एक्स छेद एक्स वाय, दोघांची किंमत समान आहे म्हणून हे दोन्ही गुणोत्तर समान आहेत. आणि हे दोन्ही गुणोत्तर समान आहेत, या दोघांचीही किंमत किती आहे? पी एक्स छेद एक्स वाय आहे. आता हे तीन गुणोत्तर समान आहेत. तीन समांतर गुणोत्तराचा गुणधर्म आपण या ठिकाणी वापरू शकतो. तीन समांतर गुण गुणोत्तराच्या गुणधर्मानुसार आपण काय करू शकतो, या दोन गुणोत्तरांची बेरीज जर घेतली, आपल्याला माहित आहे जर गुणोत्तर समान असतील तर त्यांची बेरीज घेऊन येणार जे नवीन गुणोत्तर असतं त्या गुणोत्तराची किंमत ही मूळ गुणोत्तराच्या किमती एवढीच असते. आपण इयत्ता नववीला गुणोत्तर व प्रमाणमध्ये हे शिकलेलं आहोत. हे तिन्ही गुणोत्तर समान आहेत. ए छेद बी बरोबर सी छेद डी हे समान आहेत. तर हे यांची आपण बेरीज केली, बघा या दोन गुणोत्तरांची बेरीज जर केली तर जे नवीन गुणोत्तर येतं त्या नवीन गुणोत्तराची किंमत सुद्धा मूळ गुणोत्तराच्या किमती एवढीच असते. एक छोटस उदाहरण या ठिकाणी बघा पहा. समजा एक छेद दोन ही किंमत आहे दोन छेद चार ची आणि तीन छेद सहा ची. पहा आता या ठिकाणी पाहायचंय आपण, थोडस मी या ठिकाणी हे थोडं समजण्यासाठी सांगतोय. हे दोन छेद चार बरोबर आहे तीन छेद सहा आहेत हे दोन्ही गुणोत्तर, कारण या दोघांची किंमत किती आहे एक छेद दोन. बघा बे एक बे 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 दोन्ही चार, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. आता गुणोत्तराचा गुणधर्म काय सांगतो, हे जर दोन गुणोत्तर समान असतील तर यांची जर बेरीज केली तर यांची बेरीज करून येणार जे नवीन गुणोत्तर आहे त्या सुद्धा गुणोत्तराची किंमत मूळ गुणोत्तर एवढीच असते. म्हणजे मी याची बेरीज केली तीन आणि दोन हे किती झाले, तीन आणि दोन किती झाले पाच, सहा आणि चार किती झाले दहा. बघा याची किंमत आली की नाही एक छेद दोन. मग त्यानुसार तीन समान गुणोत्तराच्या सिद्धांतानुसार तीन समान गुणोत्तरांच्या सिद्धांतानुसार काय सांगता येतं? या दोन गुणोत्तरांची बेरीज ही तिसऱ्या गुणोत्तराबरोबर येते या गुणोत्तरामध्ये, कारण याची किंमत हीच आहे, याची किंमत ही, जसं मी सांगितलं याची किंमत एक छेद दोन, याची किंमत एक छेद दोन होती, यांची बेरीज केली, बेरीज करून येणार गुणोत्तर हे जे आहे नवीन, याची किंमत किती? मूळ गुणोत्तर एवढी. म्हणून आपण काय करू शकतो, त्याप्रमाणे पी क्यू छेद पी क्यू अधिक पी आर छेद क्यू वाय छेद अधिक आर वाय, या आता हे बेरीज करून आलेलं गुणोत्तर आहे, याची किंमत कशा बरोबर असते? मूळ गुणोत्तराबरोबर, पी एक्स छेद एक्स वाय बरोबर. ठीक आहे. आता फक्त आकृतीमध्ये बघा, क्यू वाय अधिक आर वाय काय येतं? क्यू वाय अधिक आर वाय काय येतं? पूर्णपणे क्यू आर. आकृतीवरून सांगता येतं आपल्याला. पण इथं लिहूया, पण Q Y plus R Y बरोबर आहे क्यू आर. कशावरून लिहिलं आपण? आकृतीवरून. आणि मग आता हे ठेवा, बाकीचं जशाला तसं लिहा. पी क्यू अधिक पी आर छेद क्यू वाय छेद आर वाय ची किंमत किती आली? क्यू आर. आणि बरोबर आहे हे काय आहे? पी एक्स छेद एक्स वाय. तर बघा हे सिद्ध करायचं होतं, आपण हे सिद्ध केलं. एवढ्या प्रश्नाला, इतक्या सोप्या प्रश्नाला चार गुण होते जुलै दोन हजार तेवीस ला, जी मागची परीक्षा झाली चार गुणासाठी हे जुलैची, त्या जुलैच्या आव्हानात्मक प्रश्नामध्ये प्रश्न क्रमांक चार मध्ये चार गुणासाठी हा अतिशय सोपा प्रश्न आणि साधा प्रश्न आला होता. याला पुन्हा तुम्हाला सराव सुद्धा करण्याची आवश्यकता नाही, व्यवस्थित जर समजून घेतला तर. ठीक आहे. तर आजचा हा प्रश्न आपला संपलेला आहे. व्हिडिओला लाईक करा, इतर विद्यार्थ्यांना चॅनलची लिंक शेअर करा आणि आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मागचे सर्व व्हिडिओ आपण सिरियली बघा. बोर्ड प्रश्नपत्रिका रिसेंट का आजच आपण अपलोड केलेली आहे ती प्रश्नपत्रिका कम्प्लिटली पहा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक प्रश्नपत्रिका कशी सोडवावी लागते हे समजेल. धन्यवाद.